हे मागे मागे हे मागून घे ना रे. त्या तो दूर निघतो त्या.
सुरेश मोबाईल वाटे.
कोणच आहे.
सार्वजनिक बांध.
याचं काय कारण? खरं तर आज या कंपनीला जी आग लागली ही मालदे म्हणून कंपनी आहे. त्यामध्ये अग्निशामक दलाशी जेव्हा आता चर्चा झाली तेव्हा त्यांचं असं म्हणणं झालं आहे की शॉर्ट सर्किटमुळे कदाचित ही आग लागली असेल, परंतु केमिकल कंपनी असल्यामुळे त्यामध्ये असणारे LNGचे सिलेंडर्स आणि यांचा थोडासा ब्लास्ट झाला आणि मग आजूबाजूच्या असणाऱ्या कंपनीला थोडीशी त्याची झळ लागली. त्यामुळे या सर्व विषयामध्ये संपूर्ण कंपनी आणि कंपनीच्या आजूबाजूचा परिसर या बरंच नुकसान झालेलं यामध्ये दिसत आहे. खरं तर अग्निशामक दलाच्या सर्व जवानांनी अतिशय वेळेवरती या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात केली, त्यामुळे मोठी दुर्घटना होण्याचं टळलेलं आहे. कोणालाही इजा झालेली नाही, हेही एक चांगली बाब आहे. कोणतेही कामगार यामध्ये कुठेही त्यांना दुखापत न झाल्यामुळे ते सर्वच्या सर्व कामगार वेळीच बाहेर पडले आणि आजूबाजूच्या असणाऱ्या सर्व एक जी शाळा आहे त्या शाळेतील विद्यार्थ्यांना सुद्धा वेळीच सगळ्यांना बाहेर जाण्यासाठी सांगितलं. आजूबाजूचे नागरिकही सतर्क असल्यामुळे त्यांनाही काही इजा झालेली नाही. परंतु हा प्रकार आता नेहमीच होत चाललेला आहे. त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी या अगोदरच या संदर्भामध्ये दखल घेतलेली आहे आणि ते नक्कीच या संदर्भामध्ये जे स्थलांतर आणि इथले असणारे उद्योजक यांच्या असणाऱ्या ज्या अडचणी आणि जवळजवळ या MIDCमध्ये 50,000पेक्षा जास्त कामगार हे नोकरीनिमित्त या भागांमध्ये वसलेले आहेत. त्यामुळे फार मोठा विषय या MIDCतील असणाऱ्या सर्व नागरिकांचासुद्धा आहे आणि सर्व बाजूने विचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे सर्वकष असं धोरण किंवा सेफ्टी नॉर्म्स किंवा काय नक्की यामध्ये करावं या संदर्भातली सविस्तर चर्चा आणि त्याबद्दलचं एक धोरण हे तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. नक्कीच मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः लक्ष यामध्ये गेल्या वेळेला ज्यावेळेला दुर्घटना झाली होती त्यावेळेला त्यांनी या संदर्भातले आदेश ऑलरेडी सर्व डिपार्टमेंटला दिलेत. त्यामुळे लवकरच त्या संदर्भातला काही निर्णय जो आहे तो निर्णय नक्की ते करतील. मध्ये प्रत्येक कंपनीमध्ये काम करणारा किंवा कंपनी ज्यांची असते तो उद्योजक जो असतो तो उद्योजक फार मेहनत करून बँकांची कर्ज घेऊन कंपन्या उभ्या करत असतो. एखाद्या कोणत्या तरी निष्काळजीपणामुळे अशा या दुर्घटना घडत असतात. त्यामुळे यामध्ये खरं तर सेफ्टी नॉर्म्स कटाक्षाने पाळले गेले पाहिजेत. यासाठी काहीतरी यंत्रणा उभं करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण लक्षात घ्या, एखादा उद्योग ज्यावेळेला उभा राहत असतो त्यावेळेला फक्त त्यामध्ये उद्योगच उभा राहत नसतो, त्या बाजूला असणारा सर्व परिसरामध्ये असणारे अनेक जण हे त्याच्यावरती अवलंबून असतात. ह्या कंपनीवरती किंवा ह्या कंपन्यांवरती अनेक वाहन वाहतूक किंवा ज्याला म्हणतात माल वाहतूक करणारे टेम्पो चालक असतील हे अवलंबून आहेत. वेगवेगळे सप्लायर्स याच्यावरती अवलंबून असतात. आजूबाजूचे असणारे हॉटेल इंडस्ट्रीज असेल ही याच्यावरती अवलंबून असते किंवा आजूबाजूला जे मोठ्या प्रमाणामध्ये भूमिपुत्रांची पूर्ण गावं आहेत, या गावांमध्ये हे कामगार पागडीच्या घरांमध्ये राहणारे अनेक कामगार आहेत, त्यांची सगळ्यांची सगळे म्हणजे भाडेतत्वावरती राहणारे असे अनेक लोक या भागांमध्ये आहेत. त्यामुळे सर्वच गोष्टींचा विचार करणं यामध्ये फार महत्त्वाचं आहे. दुर्घटना घडल्यानंतर याची सगळ्यांची चर्चा ज्यावेळेला होते त्यावेळेला स्थलांतरित कंपन्या कराव्या या संदर्भामध्ये ज्यावेळेला चर्चा होते त्यावेळेला या गोष्टीचासुद्धा विचार हा करणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळेच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि इथले असणारे जे कंपनीचे जे प्रमुख लोकं आहेत किंवा जे कंपन्या चालवतात त्यांचे सगळ्यांचं ज्यावेळेला बोलणं झालं त्यावेळेला त्यांचंही म्हणणं त्याच धर्तीवरती होतं की आम्ही वर्षानुवर्ष या ठिकाणी कंपन्या आहेत. 1970-71च्या दरम्यान ही पहिल्यांदा MIDC या ठिकाणी आलेली आहे आणि त्यानंतर आजूबाजूला नागरीकरण वाढलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेला विचार करणार त्यावेळेला नक्कीच यामध्ये सर्वात शेवटी काय येतं तर सेफ्टी नॉर्म्स न पाळल्यामुळे या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी म्हणजे ज्या दुर्घटना होत असतात. त्यामुळे ज्या इंडस्ट्रीमध्ये सेफ्टी नॉर्म्स आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कटाक्षाने पाळण्याच्या संदर्भामध्ये सरकार म्हणून किंवा ते डिपार्टमेंट म्हणून त्यामध्ये नेहमीच त्याच्या संदर्भामध्ये काहीतरी करणं गरजेचं आहे. फायर ऑफिसर्स यांची नेमणूक करणं किंवा त्या त्या यंत्रणेच्या माध्यमातून नक्की काय करता येऊ शकतं. जसं आत्ता या ठिकाणी जशी आग लागली ही कुठेतरी इथे असणाऱ्या इलेक्ट्रिक्समुळे की त्याच्यामुळे लागलेली आग आहे.